पुण्यावरून नव्वद किलोमीटर अंतरावर असलेले निघोज या गावी चारही बाजूने निसर्गरम्य वातावरण आणि मध्ये रांजणखळगे असे विलोभनीय दृश्य येथे पाहावयास मिळते. गावापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने ज्या ठिकाणाला वेगळे स्थान म्हणून मानाचा दर्जा देऊन जागतिक पातळीवर नोंद घेतली ते ठिकाण म्हणजेच निघोजच्या कुकडी नदीवरील रांजणखळगे होय. या रांजणखळग्यांना स्थानिक भाषेत कुंडमाऊली असे म्हणतात. नदीच्या पात्राच्या एका बाजूला पुणे जिल्हा तर दुसऱ्या बाजूला नगर जिल्हा आहे. राज्य सरकारच्या वतीने येथे एक झुलता पूल बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे टाकळी हाजी व निघोज हे गाव जोडले जाते. दोन्ही बाजूस मळगंगा देवीचे प्रशस्त आणि देखणे मंदिर आहे. या रांजणखळग्यांची निर्मिती होण्यासाठी हजारो वर्षांचा काळ लोटला आहे. नदीच्या खनन कार्याने निर्माण झालेले ठिकाण असल्यामुळे याला रांजणखळगे किंवा पॉटहोल्स म्हणतात. कठीण आणि मृदू दगडांपासून बनलेली एक विशिष्ट कलाकृती आहे. दगडगोटे आणि जोरदार पाण्याचा प्रवाह यांच्या घर्षणामुळे रांजणखळग्यांची निर्मिती झाली. निघोजच्या कुंडावरील रांजणखळग्यांची सुंदर अशी शिल्प पाहताना माझे मन खरंच मंत्रमुग्ध होऊन गेले. परंतु सर्व पर्यटकांना माझी एक विनंती असेल, येथे आल्यानंतर प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बॉटल्स आणि अन्य कचरा करू नये आणि आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करूयात. अहिल्यानगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यातील निघोज या गावामध्ये माता मळगंगा देवीचे वास्तव्य आहे. या देवीची एक मोठी महती आहे. गावामध्ये मनाला आकर्षित करणारा असं संगमरवरी दगडामधील मंदिराचं भव्य दिव्य बांधकाम केलेले आहे. मळगंगा माता आणि रांजणखळगे यांचा धार्मिक व सांस्कृतिक बाबतीत जवळचा संबंध आहे. चैत्र महिन्यात मळगंगेची यात्रा भरते. तीन चार दिवस चालणाऱ्या या यात्रेस पंचक्रोशीतील भाविक एकत्र येऊन देवीचा उत्सव साजरा करतात. या मिरवणुकीत देवीची प्रतिमा व घागरीच्या दर्शनासाठी भाविकांची धडपड चालू असते.
शेवटी मिरवणुकीनंतर ही घागर बारवेत विसर्जित केली जाते. कुंडावर देवीचे एक मंदिर आहे, मग यात्रा उत्सव तिकडे साजरा होतो. यात्रेच्या निमित्तानं निघोजची आर्थिक उलाढाल कोटींच्या घरात होते. यात्रेत पंचक्रोशीतीलच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व लोकांचा सहभाग असतो. त्यामुळेच निघोज मळगंगेच्या यात्रेचा नावलौकिक खूप दूरवर पोहोचलेला आहे. गावामध्ये मळगंगा मातेचं संगमरवरामधील अतिशय सुंदर आणि मोहक मंदिर आहे. जवळच एक हेमाडपंथी बारव असून चैत्र पौर्णिमेला रात्री बारा वाजता या बारवेमधून मातीची घागर दर्शन देते. आजच्या युगातला हा एक दैवी चमत्कारच आहे. पूर्वी येथे चांदीची घागर निघायची, आता येथे प्रतिवर्षी मातीची घागर निघते. ही घागर पाहण्यासाठी तेथे भाविकांची तुडुंब गर्दी असते. या घागरीची मिरवणूक करून परत बारवेमध्ये विसर्जित केली जाते. नवसाला पावणारी देवी म्हणून मळगंगा मातेची महती आहे. कथेनुसार सांगितले जाते, धूमराक्ष नावाच्या राक्षसाने देवी देवतांना त्रास देण्यास सुरुवात केली होती. मग महादेवांनी आपल्या जटेमधील गंगा मातेस आव्हान केले आणि धूमराक्ष दैत्याचा वध करण्याचे कार्य त्यांच्यावर सोपवले. गंगा मातेने त्या राक्षसाचा वध केल्यानंतर निघोज या ठिकाणचे निसर्गरम्य वातावरण पाहून तेथेच सात देवींसोबत थांबल्या. या सात देवी एका भक्ताच्या स्वप्नात गेल्या आणि त्याला सोने देऊन मंदिर बांधण्यास सांगितले. देवीच्या नित्य स्नानासाठी जवळच एक हेमाडपंथी बारव पण बांधण्यात आली होती. मळगंगा देवी ही स्थानिक नागरिकांची कुलदेवी तसेच ग्रामदैवत आहे. बोला श्री मळगंगा माता की जय.